हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता वाजलेत बघा सकाळचे 7:30, 7:45 आणि माझं म्हणलं तर पाणी सुटलेलं, इकडं पाणी भरायचं चाललेलं. तर माझं पाणी भरून होईपर्यंत ना आत्यांनी बघा छान रांगोळी वगैरे काढली, सारून काढलं आणि सूर्य काढून सूर्यनारायणाची पूजा वगैरे केली. तर माझं पण राहिलं होतं पूजा करायचं, परत माझ्यासाठी थांबल्या होत्या. परत मी पण हळदी कुंकू वगैरे वाहिलं, पान सुपारी जे काही विडा होता ते ठेवला. आणि आत्याचं म्हणणं होतं की काय म्हणते का नाही, नुसतीच पूजा करते. तर परत बघा असं दोघींचं चाललं आहे हळदी कुंकू वगैरे व्हायचं. आणि तुळशीला पण पूजा केली, हळदी कुंकू वाहिलं, तुळशीची पूजा केली, परत तुळशीला पण बसलं. तर प्रत्येक रविवारी ना असं असतं आमच्या इकडं, अशी सूर्याची पूजा वगैरे करायची. आज दिवसभर का नाही घर सगळं असं पसरा पसरा आहे बघा. आज अक्षता माऊली घरी असल्यावर ना हे असंच होतंय. तर चला मग काय आता पटपट आवरून घ्यायचंय. आणि माझं म्हणलं तर मिशनीचं काम चाललंय आणि बाहेरचं म्हणलं तर
बोकड कुठवर गेलं?
<laughs> पाक खालीपर्यंत गेले खायला. ती कसं वाडं खाते बघा की, वाडं वाडं. 4, 4:30 वाजलेत. त्यांना पाक उंदराची पिल्ले आहेत. अय्यो मांजर आत्या
कसं झालंय बाई, आम्ही तरी त्या पिशवीत म्हणलं
एवढे होती, 4 आहेत, 5 आहेत बघ आत्या.
अयो, काल मला ती एक बिटकुलं दिसलं म्हणून मी आता बघायला लागले.
काढू का आत्या ही बाहेर व?
हात लाव मम्मी. ते चार बाय ते शर्टाला मला नको बाय ते शेवाळ्या.
<laughs>
ती पाटी आण.
कसली भारी आहे ती ना.
ए भारी, घरात लसकान केल्यावर कळतंय सगळं भारी.
आणि मी झाकून फिकून तो ते फडक्याने झाकून कसं काय त्यात केलं काय माहिती.
आमचं चहा प्यायला दाखव, चहा प्यायला लागलोय आम्ही.
वाव, हो का अजून एक.
मग काय अक्षता आणि माऊली का नाही बघा, त्याला त्यांचं म्हणणं असं वाटायला लागलं की आपण मम्मी ह्याला सांभाळूया की काय करू, इतकं हरकून गेलेत ना. पण त्यांना ह्याचं काय एवढं काय माहिती आहे की हे असे करतेत, घरामध्ये धुमाकूळ करतेत, उंदीर मामा लुचकान करतेत, हे लेकरांना काही माहीत नसतंय. तर एवढं जर त्यांना मजा वाटत होती बघा. आणि माऊली तर अजिबात भेट नव्हता, अक्षरशः हातात घ्यायचा, हात लावायचा आणि मम्मी मी आपण सांभाळूया की काय करूया की, बापरे काय करावं हे पोरांना काय कळत नव्हतं मला. तर इतकं येड्यावर हे बघा माऊलीचं ना अगदी हातात घेऊन, आणि आत्यांनी बघा थोडं उन्हात नेऊन टाकलेलं, तर अक्षरशः माऊलीनं ना त्याला ते सावलीत आणून ठेवलं, हातात धरून सावलीत आणून ठेवलं. एक बघा छोट्याशा पाटीत ठेवून ना त्याला सावलीत ठेवलं. मम्मी असं नको करायला. तर आमचं बघा दुपारी सगळ्यांचं चहा चाललंय.
गप्पा वगैरे करत. आज त्यांना पण सुट्टी रविवार असल्यामुळं ना. आणि मम्मी माऊलीचं म्हणणं होतं की मम्मी आज तुझा उपवास आहे, धर तुला बोरं खायला. तर माऊली बघा कधी कधी असं असतं ना, काय म्हणतात ती, कधी कधी पावला तर देव नाही तर काय, इतका चिडचिडापणा करतो. तर आज बघा मनानेच आणून दिल्यात मला बोरं खायला. तर या सगळे तुम्ही पण बोरं खायला असं पण म्हणत होता. आणि इतका गोंधळ आणि इतका कालवा ना. आणि माऊलीचं म्हणणं होतं मम्मी फक्त तू एकटीच खा, दीदीला देऊ नको. तर दोघांचं बघा बहीण भावाचं ना असं पण भांडण होत असतं दिवसभरात. तर अक्षता बोरं घेत होते ना, तर ती अजिबात देत नव्हता तिला. आता 8 वाजलेत बघा. अजून म्हणलं तर स्वयंपाक बनवला नाही, तर अगोदर शेळ्यांचं सगळं आवरून घेतलं, पिल्लांना खायला वगैरे खुराक ठेवून. आणि स्वयंपाक म्हणलं तर स्वयंपाक अजून बनवायचा आहे. अगोदर बघा सगळी जे काही दळणं आले होते ना, तर आज सण आता 2-3 दिवसावर सण आलाय ना, तर आज नुसतं म्हणलं गहू आणि बाजरी हे दोन्हीच होते बघा दळायला. तर अगोदर म्हणलं सगळं दळणं दळून घेऊया, नंतर स्वयंपाक बनवूया. तर अक्षताचं म्हणणं होतं मम्मी अगोदर थोडा का होईना स्वयंपाक काय नाही काय थोडंसं बनव. तर सकाळचं बघा थोडंसं शिल्लक स्वयंपाक होता. आणि आज मला ना आईच्या म्हणजे की आई जे जसं तुकडं बनवते ना तसे ते तुकडं बनवायचं आठवण झाली, म्हणलं त्याच पद्धतीनं आज तुकडं बनवूया फोडणी वगैरे आमटीला देऊन. तर जास्त व्हिडिओ शूट न करताना मी ते तुकडं वगैरे बनवून घेतलं, गॅसवरती शिजायला टाकलं आणि गिरण चालू केली दळणं दळायला. आता भरपूर
बापरे, अजून काय पार्सल मागवले बघू. आपलं माऊली बाळना ओपन करायला लागले. माऊलीच्या पप्पांनी पार्सल मागवले. काय मागवते तर माहीत नाही, मला तर माहीत नसते. ज्यावेळेस पार्सल येईल ना त्यावेळेस फोन करते मला पार्सल आले बघ घे. आणि ते काही घरी नसते.
ती मोठी कात्री आणलं बाया.
ए नको ती कात्री ले का रे.
लेकरांना बघा एवढा आतुरता लागली ना, त्याच्यामध्ये ओपन करून बघायचं काय आहे काय नाही. माऊलीला ना तर अजिबात काय सांगायलाच नको. माऊलीला असं वाटतं की माझ्यासाठी काय आहे का काय आहे ह्याच्यामध्ये काय नेमकं. तर मी ओपन करतो, मी पण ओपन करतो म्हणत ना त्यांनाच घेतलं बघा. तर त्याच्यामध्ये स्वामींची मूर्ती निघालेली. माऊलीच्या पप्पांनी ना ते एक छोटी बघा मूर्ती मागवलेली रिक्षामध्ये वगैरे पूजा करायला. तर गेल्या वेळेस एक छोटीशी मूर्ती आणली होती, पण ते मी देवाऱ्यावरतीच पूजा करायला ठेवली. आणि आता हे बघा माऊलीच्या पप्पांनी ना रिक्षात ठेवायसाठी पूजा करण्यासाठी मूर्ती मागवलेली छोटीशी. आणि मग काय अक्षूने पण एक ड्रेस मागवला वाटते, तर तिचं पण पार्सल आलं होतं. तर अक्षदाचं आणि अक्षदाच्या पप्पांचं नाही, दोघांचं काही नाही काही चाललेलं असतंय. आणि माऊलीचं असं म्हणणं होतं की माझ्यासाठी काय मागवले, माझ्यासाठी काय मागवले. आणि इकडे मी बघतो तर इतका आगाऊपणा करत असतो ना माऊली पुढं पुढं. तर त्याचं असं म्हणणं होतं की माझ्यासाठी तर काहीच नाही. तर दीदीसाठी ड्रेस मागवला. तर बघू अक्षतासाठी पण ड्रेस कसा.
बरे आत्या पण आले त्या बघायला पार्सल. ड्रेस मागवलाय का?
हा. ओ सो
बघा, कसला ड्रेस आहे.
अक्षदाचा, तिच्या पप्पांचा हे असला काय पण कारभार असते. येते का साईज? टॉप तर लय छोटा आलाय बाबा.
फ्लेक्सिबल आहे.
आणि कसं झालं माहिती आहे का, त्या दिवशी तू मागितला होता ना, मागवलं होतं ना ड्रेस, तुझा किती किती तारखेला आलाय?
3.
हां, मग आज तिचा 10 तारखेला आहे. तुझं बघून तिने ऑर्डर केली असेल ना रे?
शनिवारी झाला लगेच.
तुझं बघून तिने ऑर्डर टाकली.
आता मी इकडे घरी बघणार.
आता संध्याकाळचे 6:30 वाजल्यात आणि आज मला दळणापासून सुट्टी मिळाली बघा. तर आज एक पण दळण आलेलं नाही. आणि आज ना दुपारपासून माझी इतकी साफसफाई चालू होती. सकाळी सकाळी सगळं लवकर कामावरून ब्लाऊज शिवायला घेतला आणि दुपारपर्यंत ब्लाऊज शिवून पूर्ण ठेवला. आणि आज ना इतकं साफसफाई आवरली ना घरातली सगळे स्वच्छ स्वच्छ. आणि सणासाठी ना सगळं घरातलं सगळं घर सगळं स्वच्छ. आणि एक रसर एक काय म्हणतात तसं ना दुष्काळात 13वा महिना झाला आहे. आज माऊली बाळ ना आपलं घरीच होतं, शाळेला सुट्टी. आज माऊली बाळाची दिवसभर इतकी मस्ती होती ना, है का नाही? आज दिवसभर लय मस्ती होती. आता माझं संध्याकाळचं ना दिवाबत्ती वगैरे आवरली. सकाळी सकाळी लवकर देवपूजा केली होती आज रविवार असल्यामुळे ना. आणि घरात इतका धूळ वगैरे बसलं होतं ना, इतका पसारा वगैरे झाला होता. दररोज घरातले काम, गवताला वगैरे जायचं जे काय असेल ते ना. आणि घराकडं म्हणलं तर लक्षच नव्हतं. हे जे देवीची बघा पंचारती होती ना गौरी गणपतीत मी काढले होती बाहेर, ते तसंच बाहेर राहून गेलं होतं. तर आता स्वच्छ घासून ठेवले. तर आता म्हणलं चला बेडमध्ये ठेवून देऊया. आणि आता मगाशी ना दारावर बघा असं पालक आलती, ताजी ताजी पालक. तर एक पालकची पेंडी घेतली. तर आपल्या अक्षूला पालकची भाजी खायची होती, तर मला घ्यायची नव्हती, खायची नव्हती, पण आता अक्षूला खायची म्हणले घेतलं. आणि काय म्हणतात तसं दुष्काळात 13वा महिना आपली शेगडी बंद पडलेली बघा. अगदी एकच कॉईलवरती चालती, एक कॉईल बंद पडली. आता बघू माऊलीचे पप्पा अजून आलेले नाही, तर आल्यानंतर ना तर उद्याच्याला नेतील. आणि हे जे तीळ आहेत ना, हे तीळ पण घेतलेले आहेत मी मगाशी दारावरती. हे बघा एकदम देशी तीळ आहेत, एकदम पांढरं शुभ्र. तर म्हणलं चला पोरांना लाडू वगैरे बनवता येईल, काय पण करता येईल. तर असं तीळ घेतलेले आहेत मी दारावरती मगाशी, अर्धा पाऊण किलो असतील. आणि मला मेहंदी लावायची ना, तर मेहंदीसाठी तर आज आपल्या अक्षुने गॅस वगैरे पुसलाय बघा, असं गॅस घासून घेतलाय, शेगडी गॅस. आज बऱ्याच कामाला मला मदत केली. आणि मसाला डबा पण म्हणलं थोडासा खराब झाला होता, सगळं घासून घेतलं. हे पण इथलं सगळं आवरून घेतलं. हे बघा आपल्या अक्षुने हे जे प्लेट आहेत ना गॅसचे, हे सगळे स्वच्छ करून ठेवलेले आहेत. आणि मला मेहंदी लावायची ना, तर हे सगळं चहा पावडर टाकून असं पाणी उकळून ठेवले मी गार करायला. तर मेहंदी कालवायची मला त्याच्यामध्ये. किती काळं पाणी झाले बघा ते. आणि मला लोखंड्याच्याच तव्यामध्ये ना मला मेहंदी कालवायची.
तर चला आता स्वयंपाक बनवायला घ्यायचा आहे आणि माऊलीचे पप्पा आले नाहीत ना, तर तिघासाठी स्वयंपाक बनवायचा आहे. अक्षूचा चाललाय आपले अभ्यास, इकडं आपल्या अक्षूचा अभ्यास चाललाय. दररोज संध्याकाळचं नाही काम असतं, आज दिवसभर ना लई थकवा आला आहे का नाही कामाला. मला बऱ्याच कामालाच मदत केली, फरशी वगैरे पुसायला, घरातल्या कामाला. अजून माऊलीचे पप्पा आलं नाही तर बघा. तर अंधार पडायला लागलाय, 6:30 5:45 वाजत आलेले आहेत, 7 वाजत आलेले आहेत. आणि दळणाला म्हणलं तर सुट्टी आहे, तर बघू आता उद्या सण आहेत ना, आता 2 दिवसात सण आले तर बहुतेक ना उद्या परवा 2 दिवस शक्यतो उद्या वगैरे दळणं येतील भरपूर. काल पण भरपूर दळणं होते, आज काय नाही तर. तर चला आता स्वयंपाक बनवायला घ्यायचा आहे.
झाला एकदाचा स्वयंपाक बनवून. तर हे बघा असं मस्त मसाले भात बनवलाय. आज माऊलीच म्हणणं होतं की मम्मी मसाले भात बनव, मसाले भात खायचा आहे. तर मग काय मसाले भात बनवून घेतला आणि पालकचा गरगटा आणि इकडं असं ज्वारीच्या भाकरी बनवायचं चालू आहे माझं. आणि स्वयंपाक होतोय का नाही तोपर्यंत ना आपल्या अक्षूचं जेवण चाललंय. तर मागच्या 2-3 दिवसाच्या पाठीमागं बघा संक्रांतीसाठी ना साडी आणायला गेलेलो, त्याचा व्हिडिओ ना तुमच्याबरोबर शेअर करायचं राहून गेलता. तर मग काय आज म्हणून नक्की तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करूया. तर हे बघा असं एक 3-4 दुकानं फिरलो बघा, पण काय साडी काय पटत नव्हती आणि अजिबात मला चॉईस होत नव्हती. तर असं होतंय की दुकानात गेल्यानंतर बघा हे घेऊ का ते घेऊ, ते घेऊ का हे घेऊ. आणि माऊलीचं असं म्हणणं असतं की मम्मी हेच घे आणि तेच घे, तर त्याला लहान आहे ते काही कळत नाही. तर लेकरांचं असं बघा असंच असतंय. आणि कोणती घेऊ आणि कोणती नाही. तर 2-3 दुकानं बघितली, 2-3 दुकानात तर अजिबात मला आवडत नसायची. तर जे साडी आवडली ना त्याची रेंज भरपूर असायची आणि जे साडी आवडत नाही, जे जी म्हणजे की जे जे रेंज कमी आहे तर ती साडी आवडत नसायची. असंच असतं प्रत्येक बायकांचं, माझं म्हणून माझं सांगत नाही. तर बघू आता काय माहीत नाही का कोणती साडी चॉईस होती कोणती नाही. आणि माऊलीचं बघा कसं मध्ये मध्ये चालू आहे, मम्मी हे घे आणि ते घे, हे घे आणि ते घे. तर बघू कोणती साडी घेतली मी आणि कोणती नाही साडी घेतली, तर ते तुमच्याबरोबर ना नक्की शेअर करते कोणती साडी घेतली कोणती नाही. तर आता सध्या बघा माझं ब्लाऊज शिवायचं चालू आहे. तर असंच होतंय प्रत्येक बायकांचं, दुकानात गेलं की हे घेऊ का ते घेऊ, कोणती चांगली दिसेल आणि कोणती नाही. तर माझ्याबरोबर तर असंच होते बघा.